नमस्कार. वीस तारखेला मोदी साहेब वर्धेत येत आहे, पण माझे म्हणणं हे आहे का मोदी साहेब या सभेत येऊन शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोलन का? आणि जर ते बोलले नाही तर वर्धेचे बीजेपीचे आमदार पंकज भोयर हे सोयाबीनचे जे आता भाव पडले आहे, कापसाचे भाव पडून आहे, याच्यावर यायची हिंमत आहे का? का वर्धेचे लोकप्रतिनिधी म्हणून मोदी साहेबाले भर सभेत पडलेल्या सोयाबीनच्या भावावर कापसाच्या भावावर प्रश्न विचारण आणि त्याच्याकडून उत्तर घेईन. त्याच्यानंतर महाराष्ट्रातले जे काही ठीक आहे प्लॅन्ट गुजरातमध्ये नेले, जसं वेदांता फॉक्सकॉन आहे, त्याच्यानंतर टाटा एअरबसचा प्रोजेक्ट आहे, महानंदा डेअरी आहे, तर यासारखे रोजगार मिळवून देणारे वर ठीक आहे महाराष्ट्रातले प्लॅन्ट गुजरातले नेले, तर ते भारताचे पंतप्रधान आहे का गुजरातचे आहे, हा माझा प्रश्न आहे. लोकांचे प्रश्न खरंच बीजेपीचे वर्धेतील आमदार हे त्या भर सभेत मोदी साहेबांना प्रश्न विचारेल का, हा माझा पुन्हा त्यांना प्रश्न आहे. अग्निवीर सारखी योजना आहे जिथं गोरगरीब शेतकरी कष्टकरी रिक्षावाल्याचे पोरं काम करतात, त्या अग्निवीरच्या मुद्द्यावर मोदी साहेब बोलन का? आणि नसन बोलत तर वर्धेचे आमदार पंकज भोयर, हिंगणघाटचे आमदार, वर्धेमध्ये तीन मतदारसंघात बीजेपीचे आमदार आहे, कुणावार साहेब आहे हिंगणघाटमध्ये आणि आर्वीमध्ये दादारावजी केचे आहे, हे त्यांना प्रश्न विचारण का? ठीक आहे, आणि त्याचं उत्तर मोदी साहेब वर्धेच्या सभेत देईन का? कारण वर्धा हा सर्वाधिक शेतकरी आत्महत्याग्रस्त असणारा जिल्हा आहे. विदर्भातला यवतमाळ आणि वर्धा जिल्हा आत्महत्यासाठी शेतकऱ्यांच्या प्रसिद्ध आहे आणि हे नॅशनल क्राईम ब्युरोचा अहवाल सांगते. तर शेतकरी आत्महत्या कोणत्या कारणामुळे होऊन राहिल्या त्याच्यासाठी स्वामीनाथन आयोग नेमला होता. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करणार का याची घोषणा मोदी साहेब या सभेत वर्धेत करेल का, हा माझा प्रश्न आहे. ठीक झाला.